अब आया खेल का मजा. एक कामचोर जनमाहिती अधिकारी का थानेदार वैजनाथ मुंडे साहेब लवकरात लवकर दूध का दूध पाणी का पाणी करणार आहे. आणि ठाणेदार मुंडे साहेबाकडे सर्व दिग्रसच्या जनमाहिती अधिकाऱ्याचे लक्ष लागलेले आहे. नमस्कार, <clears throat> मी कॉम्रेड पी जी गावंडे, आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, माहितीच्या अधिकारात चुकीची व खोटी माहिती देणारे मुख्याध्यापक व शिक्षक यांना चांगलेच भावले. माहितीच्या अधिकारात चुकीची व खोटी माहिती देणारे मुख्याध्यापक, अंजुमन हायस्कूलचे मुख्याध्यापक व शिक्षक यांना चांगलेच भावले. मित्र, दिग्रस येथील सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार अहमद रजा, युसुफ रजा यांनी एकोणीस बारा दोन हजार रोजी बावीस रोजी नमुना अ मध्ये माहिती मागितली होती. मित्र, आपल्यासमोर दिग्रस येथील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार न्यूज चॅनल दिग्रस अहमद रजा, युसुफ रजा यांनी अंजुमन हायस्कूलला जे माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली होती आणि त्यांनी दोन माहित्या दिल्या, खोटे माहिती दिली, चुकीची माहिती दिली, दिशाभूल होणारी माहिती दिली, शासनाची फसवणूक करून जे आणि जनमाहिती म्हणजे माहिती मागणाऱ्याची दिशाभूल करणारी माहिती दिली. त्याबद्दल आपण पत्रकार सामाजिक कार्यकर्ते अहमद रजा यांच्याशी मुलाखत घेतो. आपण त्यांना आपण विचारतो आहोत प्रत्यक्षात काय घडलं ते.
मी अहमद रजा उर्फ बबलू. माझी मुलगी अंजुमन शाळेमध्ये शिकत आहे. त्या हिशोबानं मी विचारपूस केलो. काही लोकांची कंप्लेंट होती. माझी मुलगी म्हणते का बा का काही शिक्षक लोक ड्युटीवर येत नाही. त्या कारणाने मी विचारलो जनमाहिती अधिकारी सोहेल मोहम्मद जावेद सर, मोहम्मद शफीक, मोहम्मद रफीक हे शिक्षक तुमच्या शाळेला कार्यरत आहे का? त्यांनी मला उत्तर दिला का हे शिक्षक आमच्या शाळेला कार्यरत नाही.
मग मी जोडपत्र ब टाकून पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावार साहेबाकडे सुनावणी घेतली. त्या सुनावणीमध्ये त्यांना पाहिला आणि सांगितला का हे तुम्ही दिशाभूल केली, चुकीची माहिती दिली, खरी खरी माहिती तुम्ही यांना द्या, तुम्हाला सात दिवसाचा वेळ देतो मी. त्यांनी मला सात दिवसाचे आत ते माहिती पुरवली. आता एका शिक्षकाची माहिती अधिकाराच्या अंतर्गत त्यांनी दोन माहिती दिली. हे माहिती अधिकाराच्या अंतर्गत गुन्हा आहे. चुकीची माहिती माहिती देणं, दिशाभूल करणं हे माहिती अधिकाराच्या अंतर्गत हे फार मोठा अपराध आहे. यांच्यावर दिग्रस सत्र न्यायालय यांनी यांच्यावर
तुम्ही कोण्या वकिलामार्फत केस दाखल केली?
हे ॲडव्होकेट संजू सोनवाल.
यांच्यामार्फत न्यायालयात केस दाखल केली.
हो.
त्यामध्ये तुमचं बयान झालं केसमध्ये.
हो.
नंतर स- सर कोंडावार सरचं बयान झालं, त्याच्यामध्ये पुरावा झाला.
हो हो त्यांचा पुरावा झाला.
त्यानंतर दोनशे दोन ची ऑर्डर केली न्यायाधीशांनी, नाही का?
न्यायाधीशांनी दोनशे दोनची ऑर्डर केली.
हां हां
त्याच्यात कलमा लागले चारशे एकाहत्तर, चारशे बहात्तर, चारशे अडुसष्ट आणि चा चारशे वीस असे आठ नऊ कलमा दिग्रस सत्र न्यायालयानं दाखल केले.
हां हां
आणि दिग्रस पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन वैद्यनाथ मुंडे साहेबाला आदेश दिला का बा तुम्ही याचा तपास करा, तपास करून यांच्यावर गुन्हे दाखल एफ आय आर फाडा आणि मला तुम्ही हे अहवाल सादर करा.
आदेश दिला. असं ऑर्डर झालेली आहे न्यायालयाची.
हा, न्यायालयाची.
मित्र, अहमद रजा यांनी न्याय यांनी दिला नाही म्हणून न्यायालयामध्ये न्याय भेटते, न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये प्रकरण दाखल केलं ॲडव्होकेट संजू सोनवाल मार्फत. तर सत्र आपल्या दिग्रस न्यायालयाचे न्यायाधीश बी एन गोडबोले सर यांनी दोनशे दोनशे ऑर्डरमध्ये ऑर्डर दिली आणि दोनशे दोनच्या याच्यामध्ये चारशे वीस, चारशे सतरा, चारशे एकाहत्तर, चारशे बहात्तर, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, एकशे वीस अशा अन्य कल कलमा त्यांच्यावर चार्ज केल्या, गुन्हे दाखल केले आणि त्यांचा आदेश दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब यांना पारित केला. त्या आदेशमध्ये सांगितलं की यांची चौकशी करा, कसून चौकशी करा, एफ आर दाखल करा, एफ आरचा अहवाल न्यायालयात सादर करा, असे दिग्रसच्या न्यायाधीशांनी दोनशे दोन मध्ये आदेश दिलेला आहे. की आपल्या शाळेमध्ये मोहम्मद शफीक मोहम्मद रफीक या नावाचे शिक्षक किती दिवसापासून कार्यरत आहे, ते कोणत्या वर्गाला कोणता विषय शिक विषय शिकवत आहे आणि कोणत्याही विषय त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे, त्याचे दैनंदिन रजिस्टर व पंजी हे मागितली होती मित्र. तर त्यांनी असे उत्तर दिले अंजुमन हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी आणि त्या शिक्षकांनी याने जनमाहिती अधिकारी यांनी की सदर तुम्ही मागितलेली माहिती सदर शिक्षक आमच्या शाळेत कार्यरतच नाही अशी माहिती दिली त्यांनी. चुकीची माहिती, खोटी माहिती दिली. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अपीलकर्ता यांनी अहमद रजा युसुफ रजा यांनी प्रथम अपील दाखल केले. दिग्रस येथील पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी कोंडावार सर यांच्याकडे प्रथम अपील दाखल केले आणि प्रथम अपीलमध्ये आदेश झाला, सुनावणीत आदेश झाला की सदर माहिती सदर शिक्षकाची माहिती तुम्ही देण्यात यावी असा आदेश झाला. त्या आदेशावर त्या आदेशावर मित्र त्यांनी अशी माहिती दिली की सदर शिक्षक इथल्या इथल्या दिवसापासून कार्यरत आहे वगैरे वगैरे अर्जाप्रमाणे माहिती दिली. आता सांगा, हे दोन माहित्या झाल्या की नाही? त्यांचं म्हणणं असं आलं तिथच्या मुख्याध्यापकाचं की आमच्या इथे दोन रजिस्टर आहे, मी एकच रजिस्टर पाहिलं होतं, किती बनवा बनवी करता हो. या माहितीच्या अधिकारातील माहितीच्या अधिकारांतर्गत जे जनमाहिती अधिकारी आहेत हे कानाडोळा करतात, हे कामचुकारपणा करतात, हे टाळाटाळीचे उत्तर देतात. यांना सबक शिकला पाहिजे मित्र हो. तर दिग्रस येथील सामाजिक कार्यकर्ते अहमद रजा युसुफ रजा यांनी दिग्रस न्यायालयामध्ये सदर प्रकरणाची केस दाखल केली. केस कोणामार्फत दाखल केली? दिग्रस येथील ॲडव्होकेट विधितज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्यामार्फत दिग्रस न्यायालयात प्रथम श्रेणी वर्ग एक या न्यायालयात केस दाखल केली मित्र. आणि त्या केसमध्ये त्या केसमध्ये पुरावा झाला, यांचं बयान झालं फिर्यादीचं, अहमद रजा यांचं बयान झालं. त्यानंतर जनमाहिती प्रथम अपील अधिकारी प्रथम अपील अधिकारी तथा गटशिक्षण अधिकारी कोंडावार सर यांचं बयान झालं मित्र. यांच्या बयानामध्ये याच्या बयानावरून दिग्रसचे विद्यमान न्यायाधीश बी एन गोडबोले सर दिग्रसचे विद्यमान न्यायाधीश बी एन गोडबोले सर यांनी सदर यांनी सदर अर्जाचं अवलोकन करून दोनशे दोनची त्यांच्यावर इन्क्वायरी केली मित्र. दोनशे दोनची ऑर्डर दिली. ते ऑर्डर दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे, दिग्रसचे ठाणे कर्तव्य दक्ष ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब यांच्याकडे, दिग्रसच्या ठाणेदाराकडे ऑर्डर सुखरूप केली. सदर केसमध्ये कसून चौकशी करा आणि त्यांच्यावर एफ आय आर दाखल करा आणि त्या आरोपीला कोर्टात हजर करा, असा आदेश झाला मित्र. असा आदेश सहा सहा एक दोन हजार सव्वीस रोजी सहा एक दोन हजार सव्वीस रोजी दिग्रसचे विद्यमान न्यायाधीश बी एन गोडबोले सर यांनी आदेश केला दोनशे दोन मध्ये मित्र. आणि त्यामध्ये या अंजुमन हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि त्या शिक्षकाचे धाबेदान आणून गेले मित्र. हे आपल्या त्यामुळे जनमाहिती अधिकारी जेवढे आहेत दिग्रस भागातले त्यांचे धाबेदान आणले, च्याच्या म्या म्या करून राहिले मित्र.